DADARच्या कबूतरखान्यावर महापालिकेनं कारवाई केलेली आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये kabutarkhana हटवण्यात आलाय. स्थानिक नागरिकांनी kabutarkhana हटवण्यास विरोध केलेला होता आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पालिकेनं ही कारवाई केली आहे.
DADAR येथील सुप्रसिद्ध असा कबूतरखान्यात आता पालिकेकडनं शेड लावायचं जे काम आहे ते सुरू झालेलं आहे. पालिकेचे अनेक जे कर्मचारी आहेत ते देखील इथे शेड लावण्यासाठी आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अ, काल जेव्हा ही कारवाई करण्यात आली होती पण काही नागरिकांनी इथे, अ, त्या कारवाई करू नका असं सांगितलं होतं आणि आता, अ, आपण जर पाहिलं तर अनेक जो पोलिसांचा बंदोबस्तामध्ये पालिकेने इथे कारवाई करायला सुरू केलेली आहे. या चित्रामध्ये आपण जर पाहू शकता की अनेक पालिकेचे कर्मचारी आहेत ते इथे आता kabutarkhana जो हटवला गेलाय त्याचा कुठेतरी आपण पाहू शकतो की इथे शेड लावल्याचं काम ते सुरू झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हा जो kabutarkhana आहे तो इथे होता. अ, आपण जर पाहिलं या अनेक वर्षांपासून याला हटवण्याची देखील मागणी करण्यात आली होती आणि हा kabutarkhana जवळपास DADAR रेल्वे स्थानकापासून काही अंतरावरच आहे. हा kabutarkhana DADARची ओळख देखील बनला होता. मात्र या ठिकाणी जो येणाऱ्या कबुतरांच्या प्रचंड संख्येमुळे या परिसरात वेगाने आजार प-, पसरत असल्याचे समोर आले होते. आपण पाहिलं अनेक वर्षांपासून या DADARची ओळख असा हा जो kabutarkhana आहे त्याला आता शेड लावायचं काम सुरू झाले. अनेक मोठ्या प्रमाणात इथे पोलीस बंदोबस्त देखील आहे. कॅमेरा पर्सन समीर सह मी पद्मेश पवार, pudhari news, Mumbai.